स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात आधी तुम्हाला मला काय सांगायचं आहे तर सगळ्यांच्या सगळ्या ताईंच्या खूप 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 धन्यवाद, कारण आपल्याला भरमसाठ असा प्रतिसाद परवाच्या व्हिडिओमुळे आणि कालच्या लाईव्हमुळे इतका सुंदर असा प्रतिसाद आलेला आहे की चला सगळ्यात महत्त्वाचं आपला सगळ्यात बेस्ट सेलिंग प्रोडक्ट जो सगळ्यांना आवडतो, सगळ्यांनी आपल्याकडनं म्हणजे कमीत कमी मागच्या दोन व्हिडिओमुळे इतका प्रतिसाद सुंदर मिळालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला कुंचम सेट, असा सुंदर असा आपला कुंचम सेट जो आहे तो एवढ्या सगळ्या साहित्याबरोबर खूप कमी किमतीत, अगदी अवघ्या कमी किमतीत तुम्हाला तो मिळणार आहे. इतक्या कमी किमतीत तो तुम्हाला मिळणार आहे की तुम्हाला बाहेरून एकही वस्तू आणायची गरज नाही आहे. फक्त घरातल्या तांदूळाशिवाय तांदूळ घेऊन तुम्ही पूजा करू शकता आणि काही दोन चार वस्तू जसे दालचिनी, लवंग, वेलची, धने आणि हळकुंड या गोष्टी तुम्हाला तुमच्या घरातल्या घ्यायच्या आहेत. बाकी काहीच आणायची गरज नाही आहे. आपलं साहित्य आणि पूजा एवढंच करायचं आणि फुलं जी काही तुम्हाला लागतात तेवढंच, बाकी काहीच नाही. तर बघा सुंदर असा कुंचम आपण आणलेला आहे ज्यावर माता लक्ष्मी, गजांत लक्ष्मी, टिळक, चक्र, शंख असा सुंदर असा चिन्ह आहे. आणि त्याचबरोबर ह्याचं जे डिझाईन आहे, ह्याचं जे माप आहे, ह्याचं जे आकार आहे हा पूर्णपणे कुंचमच्या प्रकारेच आहे आणि हेच माप, हीच साईज, हीच डिझाईन कुंचमला असते. आणि तुम्ही कुठूनही जर का शाश्वती घेतली तरी तुम्हाला मी सांगते, दक्षिण भारतात या कुंचमची पूजा, कुंचम म्हणजे काय तर धनाच्या पात्राची पूजा केली जाते, त्याने घरात सुख समृद्धी आणि वातावरण खूप सुंदर होतं, आपल्या घरातलं धनधान्य वाढतं. आणि धनधान्य म्हणजे काय, एखाद्या वेळेस पैसा नसला तरी चालतो पण पोटाला खायला आपल्याला अन्न हवंय, म्हणून धनाची पूजा, धान्याची पूजा केली जाते. आणि त्याचमुळे या पूजेमध्ये धनाची आणि धान्याची दोन्हीची पूजा करण्यासाठी तुम्हाला धनलक्ष्मी कुंचमची पूजा करायची असते, ज्यामध्ये माता लक्ष्मीची, विष्णू भगवानांची दोघांची पूजा एकत्र होते. आता बघा ह्या सेटमध्ये तुम्हाला काय काय लागतं, पूजा कशी करायची सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आता ह्या सेटमध्ये काय काय लागतं तर तुम्हाला लागतं कुंचम. कुंचम खाली नुसतं ठेवायचं नाही. कोणती पूजा करताना आपल्याला आधी काय लागतं, आधी आपल्याला लागतं वस्त्र. वस्त्र. आता त्याच्यानंतर वस्त्रावर आपण थोडेसे तांदूळ घालतो. तांदूळ घातल्यावर आपण एक प्लेट त्याच्यावर ठेवणार आहे, तर ती प्लेट आपण देत आहोत. ती एक छोटीशी प्लेट आपण तुम्हाला देत आहोत, ज्या प्लेटवर तुम्हाला ते कुंचम ठेवायचं आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर त्या प्लेटवर डिरेक्टली आपल्याला कुंचम ठेवायचं नाहीये, प्लेटवर आपल्याला कॉइन्स ठेवायचे. तुम्हाला माहिती असेल जुन्या काळांमध्ये जे द्रव्य असायचे, जे मुद्रा असायच्या, त्या पितळी सोनेरी असायच्या आणि त्याचमुळे आपल्याला आपण पितळी कॉइन्स तुम्हाला अष्टलक्ष्मी कॉइन आणि श्री लक्ष्मी कॉइन असे आपण तुम्हाला देत आहोत त्या प्लेटवर ठेवण्यासाठी. म्हणजे ते तुम्ही ते प्लेटवर ठेवणार आहात आणि त्या प्लेटवर ठेवण्यावर त्याच्यावर तुम्हाला हे कुंचम ठेवायचं आहे, कारण धनधान्यावर आपल्याला आपल्या घरातले सुद्धा 2-4 कॉइन्स घ्यायचे आणि ते ठेवायचे. त्यानंतर त्यामध्ये तांदूळ घालायचे. तांदूळ घातल्यावर तुम्हाला मिळणार आहे 5 अशा सुंदर कवड्या. त्याचनंतर तुम्हाला मिळणार आहे 5 असे सुंदर गोमती चक्र. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे असे लघु नारळ जे आपल्या माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे गुंजा. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे कमळगट्टा बी.
आणि त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे सिल्वर आणि गोल्डन अशी फुलं, प्लेटेड फुलं. आणि अजून त्याच्याबरोबर मिळणार आहे तुम्हाला पंचरत्न. पंचरत्नानंतर तुम्हाला मिळणार आहे 33 अशा लाल, हिरव्या आणि पिवळ्या रंगाच्या बांगड्या. या सगळ्या बांगड्या आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला ह्याच्यामध्ये घालून पूजा करायची आहे. रत्न बांगड्या तुम्हाला ह्यामध्ये अर्पण करू शकता. आणि त्याच नंतर अजून एक जी गोष्ट आहे ती म्हणजे शंखचक्र गदा स्टँड. शंखचक्र गदा स्टँड जो आहे तो सेटमध्ये नाहीये, पण सेटच्या व्यतिरिक्त तुम्ही नक्की घ्या. आता बऱ्याच जणांकडे गजांत लक्ष्मी असते, त्यामुळे आपण गजांत लक्ष्मी सुद्धा सेटमध्ये ठेवली होती, तर तुम्हाला घ्यायची असेल तर गजांत लक्ष्मी पण घेऊ शकता, पण त्याचे जे काही असतील ॲडिशनल चार्जेस ते ॲड होतील. आणि कुंचम सेट जो हा पूर्ण जो कुंचम सेट आहे तो अवघ्या अवघ्या खूप लिमिटेड, खूप कमी प्राइसमध्ये आपण देत आहोत. आणि हा जो कुंचम सेट आहे हा कुंचम सेट आपल्या भारतातल्या, महाराष्ट्रातल्या, जगातल्या सगळ्या घरांमध्ये एक कुंचम सेट नक्कीच असावा, कारण हे आपल्या घरातली आर्थिक परिस्थितीला, आपल्या घरातल्या फायनान्शियल गोष्टीला व्यवस्थित स्थिर करतं. माता लक्ष्मीची कृपा होते आणि माता लक्ष्मी प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. माता लक्ष्मीची सेवा आपल्याला या स्वरूपात करायची असते. हे धनलक्ष्मी कुंचम ही सेवा जी आहे, तुम्ही जर का दक्षिण भारतात राहत असाल किंवा दक्षिण भारतातले कोणीही लोक असतील, तुम्ही त्यांना जरी विचारलं तरी सुद्धा ते तुम्हाला सांगतील की ही सेवा किती प्रभावी आहे आणि किती महत्वाची आहे. कारण ह्या सेवेमध्ये लक्ष्मीला आवडणाऱ्या सगळ्या वस्तू तुम्हाला मिळतायत आणि ह्या सगळ्या वस्तू आपल्याकडे बजेट प्राइसमध्ये, बजेटमध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू खूप कमी किमतीत, खूप कमी ऑफरमध्ये. ठीक आहे. आता अजून दोन गोष्टी ह्याला जे लागतात बघा, मोती शंख मी तुम्हाला सांगितले नाही, मोती शंख सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार आहे. आता अजून एक कवडी जी लागते ती लागते लक्ष्मी कवडी. अशी लक्ष्मी कवडी जी आहे ही शक्यतो तुम्हाला तुमच्या ह्या पूजा साहित्यामध्ये 2 लक्ष्मी कवडी असायला हवी. या पूजामध्ये 5 पिवळ्या मिळणार आहे आणि लाल 2. मी तुम्हाला सांगेल आवर्जून ह्या लाल 2 कवड्या या पूजा साहित्यामध्ये आवर्जून घ्या, कारण ही जी लक्ष्मी कवडी असते, ह्या ज्या लाल काळ्या कवड्या असतात याने सुद्धा माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. याची सुद्धा पूजा आपल्या लक्ष्मी माताच्या पूजा विधीमध्ये नक्कीच करायला हवी. त्यामुळे ह्या ज्या 2 आहेत ह्या नक्की ह्यामध्ये ॲडिशनल नक्की घ्या. अशा पद्धतीचा मोठा मोती शंख सुद्धा तुम्ही आपल्याकडे माता लक्ष्मीला अर्पण करण्यासाठी असा छान मोती शंख तुम्ही घेऊ शकता. या सगळ्या ज्या वस्तू आहेत या लक्ष्मीला का व्हायच्या, तर ह्या सगळ्या वस्तू समुद्र मंथनाच्या वेळेस समुद्रातून आलेल्या होत्या. रत्न, कवडी, मोतीशंख या सगळ्या गोष्टी माता लक्ष्मीला प्रिय आहे. आणि जेव्हा माता लक्ष्मीचं आगमन झालं तेव्हा या सगळ्या गोष्टी सुद्धा त्याच्याबरोबर आल्या आणि त्याचमुळे माता लक्ष्मीला ह्या स्वरूपात जर का तिचं पूजन केलं तर माता लक्ष्मी ह्याने खूप प्रसन्न होते. आणि अशा पद्धतीने जो तुमचा पूर्ण एक संपूर्ण जो तुमचा सेट आहे, जो तुमचा धनलक्ष्मी कुंचमचा जो सेट आहे, या ताटलीमध्ये जेवढं ठेवलेलं आहे, ताटली सेटमध्ये नाही, ताटली सुद्धा हवी असेल तुम्हाला तर घेऊ शकता, पण गरज नाही, आपण छोटी ताटली देत आहोत. तुम्हाला फक्त एक छोट्याशा तुमच्या घरातल्या चौरंग पाटावर पूजा मांडायची आहे, ताटलीची तर आपल्या घरात हे असतं, त्याच्यामध्ये सगळं साहित्य ठेवण्यासाठी मी हे घेतलेलं आहे. तर या सगळ्या एवढ्या वस्तू तुम्हाला फक्त आणि फक्त खूप कमी प्राइसमध्ये मिळणार आहे. आणि ती प्राइस जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर लगेच मेसेज करायचा आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे, म्हणजे लिंकवर क्लिक केलं की डिरेक्टली तुम्ही व्हॉट्सअपवर जाल आणि तुम्ही तिथे प्राइस मग मला विचारू शकता. प्राइस विचारून सोडून देऊ नका, कारण मी तुम्हाला असं सांगेल की फक्त तुम्ही प्राइस विचारून सोडून देता आणि विचार करत बसता, तर तेवढ्या विचार करण्यामध्ये तुम्ही जर का फटाफट निर्णय घेतला, तुमच्या घरातल्या लक्ष्मी स्थिर करण्यासाठी तुम्ही जर का लवकर विचार केला, लवकर निर्णय घेतला, तर तुमच्या आयुष्यातलेही ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही अडचणी आहेत, त्यातनंही तुम्हाला बाहेर निघता येईल. कर्जमुक्तीसाठी तुम्हाला काही लोन तुमचं अडकतंय, तुमच्या काही गोष्टी होत नाहीये, फायनान्शियल म्हणजे पैसे पुरत नाहीये, जॉब चांगला लागत नाहीये, घर होत नाहीये, स्वप्नपूर्तीच्या गोष्टी तुमच्या होत नाहीये, धनलक्ष्मी कुंचमची फक्त सेवा 5 शुक्रवार करून बघा, मोजून 5 शुक्रवार करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि 16 शुक्रवार झाल्यावर त्या माणसाचं जग बदललेलं असतं, त्या माणसाचं आयुष्य बदललेलं असतं, त्या व्यक्तीचं आयुष्य बदललेलं असतं, जो 16 शुक्रवार धनलक्ष्मी कुंचमची सेवा करतो. त्यामुळे ही सेवा केल्याशिवाय राहू नका. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये धनलक्ष्मी कुंचमबद्दल भरपूर काही सांगितलं, पण व्हिडिओ मोठा झाला, त्यामुळे फटाफट आपला धनलक्ष्मी कुंचमचा जो हा सेट आहे तो फटाफट आत्ताच बुक करा, कारण स्टॉक जसा आला की तसा संपतो. आपण जे काही मॅन्युफॅक्चरिंग आपल्याकडेच करतो, पण स्टील जसा माल येतो तसा संपतो, लगेच पुढचं बनवायला लागतो. आणि हे धनलक्ष्मी कुंचम जे आहे हे आपल्याकडे स्वतः बनवून घेतलं जातं, ज्यामध्ये हे सगळं जे काम आहे हे सगळं हात कारागिरीने केलेलं आहे, आपल्या हाताने केलेलं आहे. जे आपले जे सगळे म्हणजे आपण म्हणतो ना कारखान्यातले जे सगळे आपले जे कामगार आहेत ते सगळं हे हाताने करतात, कारण ह्याचं जे मापाची डिझाईन आहे, या मापाचा जो पद्धत आहे, ह्याची जी या कुंचमची जी डिझाईन आहे ती अशा पद्धतीने बनवलेली आहे की जी पद्धतच फक्त कुंचमला हवी असते आणि हीच डिझाईन, हाच शेप, अशीच शेप या पद्धतीने असते. आता तुम्हाला सांगते, ही कुंचम सेवा तुम्ही ज्या दिवशी कराल तुम्हाला त्या पहिल्याच दिवशी इतकं प्रसन्न वाटेल, तुमचं जग बदलल्यासारखं वाटेल आणि तुम्ही माझ्याशी तो फोटो शेअर केल्याशिवाय राहणार नाही. कारण आतापर्यंत हजारो हजारो ताईंनी माझ्याकडनं हा कुंचम सेट घेतला. त्या ज्या ज्या शुक्रवारी पूजा करतात, ज्या ज्या दिवशी पूजा करतात, तुम्हाला सांगते मला फोटो शेअर केल्याशिवाय तर राहत नाही. आणि त्या ताईंना खरंच खूप धन्यवाद. आणि तुम्हाला सांगते, ज्या ताई ह्या पूजा करतात त्या रिपीट ऑर्डर देतात. रिपीट ऑर्डर कसे देतात का, तर त्यांनी बघितलं, त्यांच्या मैत्रिणींनी बघितलं, बहिणींनी बघितलं, नंदेनी बघितलं, जावेनी बघितलं की त्या ऑर्डर दिल्याशिवाय थांबत नाही. एका घरात 5-5 कुंचम आपले गेलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगते, जेवढ्या लवकर तुम्ही बुक कराल तेवढ्या लवकर तुम्हाला गोष्टी मिळतील. आता बऱ्याच ताईंनी विचारलं, ताई चांदीच्या वस्तू आपण त्यामध्ये घालाव्या का? तर नक्कीच तुम्ही घालू शकता. चांदीच्या वस्तूमध्ये तुम्हाला तुमची चांदीची अंगठी, चांदीचा कॉईन तेही घालू शकता. त्यानुसार तुम्ही तुमची सेवा करा. मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला ह्या सेवेनंतर तुमच्या आयुष्यातल्या फायनान्शियल गोष्टींमध्ये बदल झाल्याशिवाय म्हणजे तुम्हाला कळणारच नाही की तुमचं आयुष्य कसं बदलून गेलं. पण हो, कष्टाला पर्याय नाही, पण कष्ट करून सुद्धा आपल्याला जर का फळ मिळत नसेल तर ह्या सेवेने नक्कीच तुम्हाला त्याचा रिझल्ट जो आहे तो 100% मिळणार आहे. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर भेटूया परत. सगळ्यांना विनंती करते, दिलेल्या नंबरवर फटाफट आपल्या बुकिंग्स करा, फटाफट आपले ऑर्डर प्लेस करा आणि जेवढ्या लवकर ऑर्डर प्लेस कराल तेवढ्या लवकर वस्तू तुमच्या जवळ येईल आणि तुम्ही त्याची पूजा लवकरात लवकर कराल. आता आज शुक्रवार, आज शनिवार आहे, आज ऑर्डर केली तर पुढच्या बुधवार पर्यंत तुमच्याकडे येऊन जाईल. म्हणजे गुरुवार शुक्रवार तुम्ही नक्कीच पूजा करू शकाल. 3 दिवसात आपलं पार्सल, 3 ते 4 दिवसात शक्यतो आपलं पार्सल बऱ्याचपैकी ठिकाणी पोहोचून जातं. पुण्यातल्या पुण्यात तर दुसऱ्या दिवशी मिळून जातं, मुंबईत दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मिळून जातं, कोल्हापुरात सुद्धा दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी मिळून जातं. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. खूप सुंदर पद्धतीने आपल्याकडे भरपूर ताईंनी ऑर्डर दिलेले आहेत, अजूनही ऑर्डर चालू आहेत, भरपूर गडबड आहे रिप्लायला, त्यामुळे वेळ लागतो. पण तरी तुम्ही बघितलं असेल की आपण वेळेत रिप्लाय देतो. मेसेज आला की त्याला इन्स्टंट रिप्लाय जातो. का तर तशी माणसंच आहेत आपल्याकडे, त्यामुळे फटाफट रिप्लाय जातो. आणि चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. जितकं बोलत राहील तितका व्हिडिओ मोठा होत राहील, त्यामुळे भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आजच्या व्हिडिओतली सेवा स्वामी चरणी आणि महालक्ष्मी चरणी अर्पण करते. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.